प्रथम व्यासपीठावर उपस्थित असलेले स्थानिक सर्व या जयंती उत्सवाचे पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला मनापासून आनंद आणि समाधान आहे.
तुम्हाला पण पकडायला बरा पडेल ना.
मागच्या तीन वर्षापासून शासकीय जयंती या संपूर्ण परिसरामध्ये साजरी होते, त्याचाच भाग म्हणून आज देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मी आणि योगेशजी या ठिकाणी उपस्थित आहोत. कारण आम्ही राजकारणामध्ये काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, परंतु आम्ही आमदार, खासदार, मंत्री हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच होऊ शकलो. ही प्रामाणिकपणाची जाणीव आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आज संविधानाची प्रत देऊन आमचा सत्कार करण्यात आला. आम्ही दोघेही भाग्यवान आहोत. माझ्यापेक्षा तर योगेशजी अजून भाग्यवान आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये आंबडवे हे गाव येतं, जे मूळ गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि मी भाग्यवान एवढ्यासाठीच आहे, मी ज्या जिल्ह्यामध्ये राजकारणाची सुरुवात केली, ज्या जिल्ह्यात मी पालकमंत्री आहे, त्या जिल्ह्यामध्ये हे गाव येतं, याच्यासारखं दुसरं समाधान आम्हाला कुठे असू शकत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पारदर्शक संविधान भारताला दिलं, जगातली चांगली लोकशाही भारताला दिली आणि या लोकशाहीच्या जोरावर, या संविधानाच्या जोरावर आज जगातला आदर्श देश म्हणून भारत कार्यरत आहे. त्याचं संपूर्ण श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. स्मारकाचा विषय देखील इथं आता सांगण्यात आला. मी योगेशजींना मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षी आम्ही दोघे या कार्यक्रमाला उपस्थित होतो, त्यावेळी त्यांनी स्पष्टपणाने असं सांगितलं होतं की पुढच्या वर्षभरामध्ये या स्मारकाच्या निमित्तानं आम्ही वाटचाल करू. आणि मला पालकमंत्री या नात्यानं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं योगेशजींना धन्यवाद दिले पाहिजे की दिलेला शब्द पाळण्यामध्ये महायुतीचे आमदार, कार्यकर्ते किती किती माहीर आहेत हे माननीय योगेशजींनी दाखवून दिलंय. काही दिवसातच अतिशय जागतिक स्तरावरचे एक स्मारक या परिसरामध्ये बांधण्याचा त्यांचा जो उद्देश आहे त्याला देखील निधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आम्हा सगळ्यांचे सर्वसर्वा नेते, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं. आणि स्मारक हे विचारांचं स्मारक असलं पाहिजे, ते ज्ञान मंदिर असलं पाहिजे. काल जयंतीच्या पूर्वसंध्येला आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या संकल्पनेतनं कल्याणला एक ज्ञान मंदिराचं लोकार्पण, उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलं. मी आताच योगेशजींना सांगत होतो आपण देखील ते जाऊन पाहावं आणि तशाच पद्धतीचं मोठं स्मारक जर आपल्याला या ठिकाणी उभारता आलं तर जगातला पर्यटक, जगातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग हा या परिसरामध्ये येऊ शकतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तो संविधानाचा विचार आहे, तो समतेचा विचार आहे, तो सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे, हा घेऊन तिथून जाऊ शकतात. एवढ्या ताकदीचं स्मारक आपल्याला या भागामध्ये उभं करायचं. आताच मी काही उपोषण करताना देखील भेटलो. आमचं सगळ्यांचं दुर्दैव आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावामध्ये आमच्या मुंबई विद्यापीठानं दिलेला शब्द पूर्ण केला नाही म्हणून उपोषण करावं लागतं. मी योगेशजींच्या आणि माझ्या वतीनं सांगतो की पुढच्या आठवड्यात नक्की कुलगुरूंना आणि तिथले जे रजिस्ट्रार आहेत त्यांच्याशी चर्चा करून तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न या विद्यापीठाच्या बाबतीत, या कॉलेजच्या बाबतीत सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या तरुण वर्गाला देतो. आणि तरुण वर्गाला हा शब्द देत असताना तरुण पिढीला एक आव्हान देखील करतो, जे आव्हान मी दोन दिवसापूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा विचार आपल्याला दिला, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यसनमुक्तीचा संदेश आपल्याला दिला, त्या व्यसनमुक्तीच्या संदेशावर आधारित राहून अंमली पदार्थाच्या विरोधातली मोहीम आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये योगेशजींच्या सहकार्यानं सुरू केली, कारण ते गृहराज्यमंत्री आहे. आणि परवाच आम्ही सांगितलं पोलिसांना की आपण आता काम या संपूर्ण अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये केलं पाहिजे आणि या महाराष्ट्रातला पहिला जिल्हा अंमली पदार्थ मुक्त हा रत्नागिरी करण्याचा संकल्प खऱ्या अर्थानं घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि तुम्ही देखील जिथं जिथं जाल तिथं तिथेही जनजागृती आपण सगळ्यांनी केली, कारण घटनाकारांनी घटना लिहिली, लोकशाही आपल्याला दिली, लोकशाही दिली याचा अर्थ व्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. जरी व्यक्ती स्वातंत्र्य असलं तरी त्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली वाटेल ते करण्याचं स्वातंत्र्य हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी अनेक वेळा सांगितलं, उपेक्षित वर्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु ते एका समाजाचे नेते नव्हते. भारतात जेवढे जाती धर्म आहेत त्यांना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्याच्यामुळे भारत देशाचे ते नेते होते. भारत देशामध्ये जेवढ्या जाती धर्मीय आहेत, धर्मीय राहतात त्या सगळ्यांचे ते नेते होते. आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही आंब आंबडवे गावामध्ये उपस्थित आहोत. आज आपल्याला भेटता आलं, आपल्या सगळ्यांचं दर्शन घेता आलं, त्याबद्दल देखील मी मनापासून समाधान व्यक्त करतो. आणि भविष्याच्या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या जिल्ह्यातले कार्यकर्ते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कायमस्वरूपी लोकांपर्यंत पोचावा, कायमस्वरूपी विद्यार्थ्यांपर्यंत पोचावा, यासाठी प्रामाणिकपणाचे प्रयत्न मी आणि योगेशजी मिळून करू हा शब्द आपल्याला देतो. आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. माझ्या मतदारसंघामध्ये दोन जयंतीचे कार्यक्रम असल्यामुळं मला तिथं लवकर पोचायचं आहे, त्याच्यामुळे हा कार्यक्रम अर्धवट सोडून मला जावा लागतोय, त्याबद्दल देखील दिलगिरी व्यक्त करतो. आणि कदाचित लाईटला असं वाटलं असेल की लाईट गेल्यामुळे आमचा आवाज बंद होतो. आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत, शिवसेनेचे पदाधिकारी आहोत. लाईट गेली तरी आमचा कोण आवाज दाबू शकत नाही, हे योगेशजी पुन्हा एकदा आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आमच्या सत्काराबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि भविष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना जो कोण तडा घालवण्याचा प्रयत्न करेल त्याला महाराष्ट्र शासन नक्की शासन केल्याशिवाय राहणार नाही, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.